येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
दशावतार ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी केलेला चित्रपट. हा चित्रपट आता केरळला निघाला आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी हा चित्रपट केरळमध्ये अनेक स्क्रीन्सवर रिलीज करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे मल्याळी भाषेत डबिंग न करता केवळ सबटायटलचा समावेश करून दशावतार केरळच्या प्रेक्षकांच्या भेटीला जातोय. कोकणी संस्कृती आणि मराठी भाषेचा बाज अनुवादात हरवून जाऊ नये म्हणून चित्रपट मराठीतच रिलीज केला जाणार आहे. एखादा मराठी चित्रपट सबटायटलसह केरळमध्ये रिलीज होण्याची पहिलीच वेळ आहे. मॅक्स मार्केटिंग या कंपनीनं यासाठी पुढाकार घेतलाय. मराठी चित्रपटसृष्टीसाठी ही अतिशय अभिमानाची बाब म्हटली पाहिजे. प्रभावळकर यांच्या व्यतिरिक्त महेश मांजरेकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर आणि अभिनय बेर्डे अशी स्टारकास्ट असलेल्या या चित्रपटाचं लेखन केलंय गुरु ठाकूर यांनी, तर दिग्दर्शनाची जबाबदारी पेलली आहे सुबोध खानोलकरांनी. केरळला जाण्याआधी दशावतारनं महाराष्ट्रात दमदार कमाई केली. आतापर्यंत या चित्रपटानं जवळपास पंचवीस कोटींचा गल्ला जमवलाय. दशावतारच्या यशाची नेमकी कारणं काय आहेत पाहूयात. तगडं कथानक, दमदार संहिता आणि कसदार अभिनयाला पर्याय नाही हे पुन्हा सिद्ध झालं. मातीत रुजलेल्या कथा आख्यायिकांचा समावेश हे प्रेक्षकांना नेहमीच आवडतं. स्टार नसतानाही चित्रपट यशस्वी होऊ शकतो हे दशावतारनं दाखवून दिलंय. आम्हाला चित्रपटगृह मिळत नाही तशी तक्रार निर्मात्यांनी अजिबात केली नाही, कारण तशी वेळच आली नाही. पहिल्या दिवसापासून दशावतार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाय. मामुटी, मोहनलाल सारखे तारे असतानाही केरळमध्ये हा चित्रपट रिलीज होणं ही लक्षणीय बाब आहे. कथेला भाषा नसते, कथा प्रेक्षकांच्या मनाला भिडली तर राज्याच्या सीमा आड येत नाहीत हे यावरून सिद्ध झालंय. गेल्या दहा वर्षांपासून प्रादेशिक चित्रपटांमध्ये मल्याळी सिनेमा अग्रेसर आहे. Lucifer, Malik, Kannur Squad, Empuraan, Lokah chapter one या मल्याळी चित्रपटांनी शेकडो कोटींचा व्यवसाय केलाय. अशा राज्यात दशावतार रिलीज करण्याचा प्रस्ताव एका कंपनीकडून येणं ही चित्रपटाच्या संपूर्ण टीमसाठीच अभिमानास्पद बाब आहे. हा अपवाद नाही तर केवळ सुरुवात ठरावी. भविष्यात अशा अनेक चित्रपटांच्या रूपानं मराठी चित्रपटांना यशाचे दशावतार पाहायला मिळावेत हीच इच्छा. ब्युरो रिपोर्टसह अमेय चुंबळे, जय महाराष्ट्र, मुंबई.